वाट बघत बसलो हिरा मारायचा इथं सर रान. किती वेळ लागलं? कसं काय बाटली फुटली?
अहो, टॉपांचं टाकलं.
गा सायकल नीट चालवत नाही.
ते रस्ते बघा कसले आहेत.
हा, बाल्याकडे दिले सायकल तर बरं झालं असतं.
हा.
हा ना बाला?
मग काय?
ए आता बसतं कशाला? आता हिरे मारायचं आहे.
अयो, नाही मारीत.
मग
काढतोय ही पिशवी. अरे काढतो मी, हा.
हिरा चल लवकर आण गमी इकडे चला. नाही नाही मारा हिरे म्हणजे काय आम्ही उक्त घेतलंय काय? हा तुला मारायचं का नाही हिरे?
मारायचं की.
उगाच तसं रानात ड्रायव्हर कशासाठी असतो मग? एक दिवस बी काम करायचं नाही मग.
सुट्टीसाठी असतो, झोपायसाठी असतो, खेळायला असतो.
काय खेळता तुम्ही?
आम्ही
काय खेळता? काय खेळ खेळता रे?
हिरा कसा टाकायला शिकतो आम्ही.
हा हिऱ्या कसं टाकायची सुद्धा खेळच आहे एक. आणि जी हिऱ्या चांगला टाकीन तो जिंकला त्या खेळात.
हा.
हा ना?
हम्म.
अरे दादाला कळतं आमचं सगळं.
हम्म.
हिऱ्या कसं टाकायचं सुद्धा एक खेळ आहे हा.
हा.
आणि त्याला मेळ घातला की झाला खेळ तुमचा.
हा. पण हिरे टाकले आम्हाला पाहिजे काहीतरी.
बॅग सध्या पार्टी करायची का? 1 किलो चिकन आणायचं.
अयो चिकन.
हा.
यार चला कोणी कुठे रे? चला लवकर. आईला हिरे टाकावं लागेल
हिरे टाकायचं लगेच चिकन आणायचं बुवा.
यार, लगेच लगेच आणतो आणतो.
हा हा हा
यार लगेच लगेच.
हा सांडू ना खाली, नाही तर मग जेवढं तुम्ही सांडता नाही रे खाली तेवढं छटाक छटाक चिकन कमी होणार मग.
नाही नाही, दमा दमा. हा आयुष्य गाव. आयो छटक छटक एक दार पडलं.
हा हा मार. ए बाला बरोबर टाकतोय लगे हिरे.
हा बाहेर टाकतो. मला काय आहे का नाही?
उरक बाल हो. ऐक उरक म्हणे फसका खाण्याला. हा चला.
केवाडे आहे की
हा ए काय टाकतो तिकडं?
टेका टेका.
नाही नाही हिरे ती लाईन माझी आहे.
असलं नाही का कुठलं काय
बरं धर. हा मी पलीकडे धरतो. चल मारा.
बा ढेकळं ढेकळं.
ए चिकन वाट बघते का उरका लवकर.
उरात तर रावलं जड आहे.
1 किलो चिकन सांगितलं मी.
करपू नका एवढं म्हणजे बस.
हा मारा मारा, एक नंबर एक नंबर. तर तुम्ही सगळं मारलं ते?
मग काय आम्हाला चिकन पोटली कावळ ओरडत तिथे.
अरे लय वाघच काम केलं गड्या. मी तिकडे येऊस तर तुम्ही सगळं पटा मारून टाकले हो तर.
सगळं सगळं मारलं आम्ही.
हां आज लयच काम फास्ट करते काय भानगड?
चिकन चिकन नाही
होय बालू.
चिकन
हायला चिकन मध्ये लयच पावर यायला का?
आलं पावर असते.
आयला चिकन म्हणले काम एक झटक्यात होते, नाही तर हिरबळ झालं नसतं काम हे.
आपण आम्हाला फसू नका बरं का.
अरे काय लागा हे नाही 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 नाही.
नाही मग चिकन चिकन कडबड काम काढतात.
एक नंबर 1 किलो चिकन.
झालं ना आता.
अजून एक पटी राहिली ना खालची.
चला 5 मिनिटं लागतात. चल लवकर लवकर लवकर.
चला चला. हे चिकनमधलं पावर थकतच नाहीत गडी बुवा अजिबात.
अरे पावर आहे थकत नाही अजिबात. पप्पा चिकन खायचंय, या लवकर. हा या पटकुनी, चिकन खायचं या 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 बाबा या या हा या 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 बाबा या.
हा, या या या.
एवढी पट्टी मारायची अजून.
हा.
मी येतो गावात ना, तवर मारा बरं का. हा हा. ए, किती राहिले? हा हा हा. अरे जरा घाळ पडला काय तुम्ही? मग वाटलं झालं असेल.
बघा किती राहिलं हे.
हे मोकळं रान घाल टाकलं असं, फक्त बुडाला टाका म्हणले, मोकळं रान बी टाकून दिलं या. होय बाल्या, हे फक्त तुरीच्या बुडाला टाका म्हणलं, मोकळं रानात घाल टाकलं इथे युरिया.
कसं टाकायचं आता?
बघ आता, इथं तुरीला नाही टाकलं, इकडे फेकलं साईडला.
हे आपण लावू की परत
हे तसं असतं बे.
मग असं का, असं का?
मग काय?
बाबा असं.
हा, तू तू मग कसं काय वाटतं तुम्हाला रविवारचं काम पूर्ण झाल्याबद्दल?
रविवारचं काम पूर्ण झालं बरं का. तुमच्या भरोसा वाटत नाही.
का?
तुम्ही चिकनच्या शिळे भाकरी चरून नाहीत घरी गेल्या.
नाही नाही, तुम्हाला एक नंबर चिकन देणार आहे.
हा. नाहीतर म्हणताना लय भारी काम केले, भारी काम केले, घरी नेताना शिळ्या टोपल्या बसवितात.
नाही नाही, शिळं असतं का? एवढं काम केलं, शिळं म्हणलं कसं काय?
हात बीत खांचवायला लागले हिरे टाकून.
होय.
हम्म.
एक नंबर चिकन आहे तुम्हाला.
काय हो पप्पा, मम्मा हिरे मारून घेतला आमच्याकडनं, अख्ख्या रानात हिरे टाकला.
अरे चटणी एक नंबर असती.
काय चटणीवर ठोस द्यायला होता या. चिकन चारेल चिकन.
अरे अरे मी गेलतो ते हबी काका दुकानामध्ये.
हा.
पण ते म्हणले आज कोंबडीला उपास आहे.
काय असतं बाय कोंबड्याला उपास?
आ म्हणले म्हणा.
घेतला हिरे टाकून आम्हाला माहित नाही बाय. आणि मी म्हणलं ना, घेतो घेतो चिकन चारतो, एक नंबर चिकन शिजलं या. कुठं हळू पिशवी सगळं दिसना काळी कुठे. चटणीवर ठोसा चटणीवर ठोसा द्यायला लावा असल्या बुकना नसता ठेवला. दादा, चांगली आदल घडली का आज? अभ्यास करीत बसला असतं तरी चांगलं झालं असतं. काय का रे, बुकना द्यायला लावला, मिरं टाकली, बिर्याणी झाला. काय सगळं नाही, काय खायचं चिकन खायला हे दिले तुला. कोंबडीला उपास, भाकरी संपलं सगळं तरी एवढी एवढी कोंबडीला उपास आहे, कोंबडी राहायचं आणि ते असं आपले नसतो. आपल्या कोंबड्यात संपले, मोकळी पडली कोंबडी.
कसं आहे तन्वीर? ए.